माननीय दादा भुसे यांनी शिक्षणमंत्रीपदाचा कारभार स्वीकारल्यानंतर राज्यामध्ये दोन निर्णय महत्त्वाचे शिक्षण क्षेत्रामध्ये बदलाबाबतचे जाहीर केलेले होते आणि त्याचा पहिला निर्णयाचा GR आज शिक्षण विभागाने काढला आहे आणि तो निर्णय आता राज्यभर लागू होणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल special channel. सविस्तर वृत्त पाहूयात. इयत्ता दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागाचा दिनांक 28 जानेवारी 2025 म्हणजेच आजचा शासन निर्णय संदर्भ देण्यात आलेत. प्रस्तावना: शिक्षण व शिक्षणाचे साहित्य यांचे सार्वत्रिकरण होणे तसेच प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तके वह्यांच्या वजनाने दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्यांच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष 23-24 पासून दुसरी ते इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकांमध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबत निर्णय संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये घेण्यात आला होता. या शासन निर्णयातील अनुक्रमांक 8मध्ये प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष 24-25 पासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. संचालक, महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व अभ्यासक्रम संशोधन मंडळ, बालभारती, पुणे यांनी या संदर्भात संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये शासनाच्या असे निदर्शनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन 24-25 या शैक्षणिक वर्षात वह्यांची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकांचे वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकांमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकांच्या नोंदी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकांमधील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यास अनुसरून खालील प्रकारे शासन निर्णय घेण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 8 मार्च 2023 रोजीचा शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26 व त्यापुढे पूर्वीप्रमाणेच नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानांशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचा शासन निर्णय काढण्यात आला आहे. म्हणजे ह्या शैक्षणिक वर्षापासून आता पुस्तकांमध्ये वह्यांची पानं नसणार आहेत. पूर्वीप्रमाणे जशी नियमित पाठ्यपुस्तके होती तशीच पाठ्यपुस्तके ह्या शैक्षणिक वर्षापासून आता उपलब्ध होणार आहेत.